ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. तेवीस जुलै एकोणावीसशे तेरा रोजी प्रकाशित झालेल्या मोतू वानखडे यांच्या ब्राह्मण आणि बहिष्कार या छप्पन्न पृष्ठांच्या पुस्तिकेचेही ते प्रकाशक आहेत. या पुस्तिकेला त्यांची दोन पानी प्रस्तावनाही दिली आहे. थोडक्यात विदर्भातील करजगावची पहिली सत्यशोधक समाजाची शाखा सतत चाळीस वर्षे खळखळत ठेवण्यात गणोरकरांचा मोठा सहभाग राहिला. करजगावातील सत्यशोधक चळवळ सतीश जामोदकर, सत्यशोधक समाज परिषद अखिल भारतीय व कार्यवृत्तांत संपादक प्राचार्य गजमल माळी, विदर्भातील सत्यशोधक चळवळीचे साहित्य डॉक्टर अशोक चोपडे. गायकवाड सयाजीराव, अकरा मार्च अठराशे त्रेसष्ट सहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणचाळीस. बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड तिसरे उर्फ गोपाळ काशीराव गायकवाड महाराज यांचा जन्म मौजे कळवण, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे अकरा मार्च अठराशे त्रेसष्ट रोजी झाला. पुढे बडोद्याच्या महाराणी जमनाबाई गायकवाड यांनी त्यांना दत्तक घेऊन सत्तावीस मे अठराशे पंच्याहत्तर रोजी महाराजांचे दत्तक विधान आणि राज्यारोहण झाले. याप्रसंगी त्यांचे सयाजीराव गायकवाड तिसरे असे नामकरण करण्यात आले. राज्यारोहणापर्यंत त्यांचे शिक्षण रखडलेले होते. मात्र बडोद्याचे गादीवर आल्याबरोबर सात जून अठराशे पंच्याहत्तर सालापासून केशवराव पंडित व भाऊ मास्तर आदींनी त्यांच्या शिक्षणाची धुरा सांभाळली. बडोदा येथील लक्ष्मी विलास राजवाड्याच्या पायाभरणीस दहा जानेवारी अठराशे ऐंशी रोजी प्रारंभ झाला. तेथूनच सयाजीराव महाराजांचे लक्ष सत्यशोधक चळवळीकडे आकर्षिले गेले. अठराशे नव्वद साली लक्ष्मी विलास राजवाड्याचे बांधकाम पूर्ण झाले. सत्यशोधक व्यंकू बाळोजी कालेवार आणि मुंबईकर सत्यशोधक स्वामी रामय्या व्यंकय्या अय्यावारू यांनी लक्ष्मी विलास राजवाड्याच्या बांधणीस हातभार लावला होता. या राजवाड्याच्या बांधकामानिमित्तानं उपरोक्त दोन्ही सत्यशोधकांशी चर्चा होऊन सयाजीरावांनी सत्यशोधक चळवळीचे महत्त्व जाणून घेतले होते. दरम्यान अठराशे त्र्याऐंशीमध्ये कडवे सत्यशोधक रामचंद्र विठोबा धामणस्कर हे बडोदा संस्थानात नोकरीस आल्यानंतर महाराज आणि धामणस्करांमध्ये सत्यशोधक तत्त्वज्ञानावर अधिकचा खल होत असे. सयाजीरावांच्या सूचनेवरून धामणस्कर मुंबई येथे जाऊन सत्यशोधक रामजी संतुजी आवटे, दामोदर सावळाराम यंदे यांच्याशी वाटाघाटी करून बडोदा वत्सल नियतकालिक बडोदा येथे सुरू केले होते. यंदे आणि आवटे दोघेही सत्यशोधक असल्यानं या पत्रात काही अंशी का होईना सत्यशोधक मताचा प्रचार प्रसार होत असे. ज्योतिराव फुले यांच्या निधनानंतर बडोदा वत्सलने ज्योतिरावांना सात डिसेंबर अठराशे नव्वद रोजी हिंदुस्थानातील मार्टिन ल्युथर म्हणून श्रद्धांजली अर्पित केली होती. इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी सालात सत्यशोधक धामणस्कर सुरसुभे जिल्हाधिकारी झाले. पुढे येऊन चढत चढत जाऊन इसवी सन एकोणीसशे एक साली ते बडोदा राज्याचे दिवाण झालेत. महात्मा फुले यांच्या या सच्चा शागिर्दांनी सयाजीराव महाराजांना फुले यांच्या समाजकार्याचं अथांगपण पटवून देऊन त्यांना बडोदा येथे बोलावून हृदय सत्कार घडवून आणला. पुढे ज्योतिरावांनी बडोदा मुक्कामी महाराजांपुढे शेतकऱ्याचा आसूड ग्रंथाच्या काही प्रकरणांचं वाचन केल्याचं सत्यशोधक इतिहास सांगतो. हा सत्कार खऱ्या अर्थानं सत्यशोधक चळवळीचा होता. पुढे ज्योतिराव निर्वतल्यावर वर्ष सव्वा वर्षानं महाराजांनी सावित्रीबाई फुले यांना तिमाही पन्नास रुपये मदत मिळेल अशी तरतूद केली. तसेच ज्योतिरावांच्या निर्वाणानंतर त्यांचे उचित स्मारक करण्यासाठी महाराजांनी मदतीचा हात पुढे केला. मात्र हे स्मारक होऊ शकले नाही. सयाजीराव महाराजांनी सत्यशोधक महर्षी विठ्ठलराव रामजी शिंदे यांना विलायतेत शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली. तसेच सत्यशोधक डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना विलायती शिक्षणासाठी भरघोस शिष्यवृत्ती प्रदान केल्याचं सर्वश्रुत आहे. मात्र या शैक्षणिक सवलतीनंतर दोहोंची भेट चौदा वर्षे होऊ शकली नाही. महाराजांच्या निधनानंतर डॉ. आंबेडकरांनी महाराजांवर जनता अकरा बारा एकोणावीसशे एकोणचाळीस या पत्रात फूट एक स्फुट लिहून आदरांजली वाहिली. दरम्यान मही विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लास मिशनच्या वतीने तेवीस मार्च एकोणीसशे अठरा रोजी मुंबई येथे अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषदेचं आयोजन केलं. या परिषदेचे अध्यक्ष सयाजीराव गायकवाड हेच होते.